तयार झाली आहेत आपली लहानांना व मोठ्यांना आवडणारी पालकाची कुरकुरीत भजी. नमस्कार सख्यांनो, आपणा सर्वांना सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा. मी सासूसून अफलातून चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज रविवार, सगळ्यांना स्पेशल असा नाश्ता हवा हवासा वाटतो. लहान मुले पालकाची भाजी खायला कंटाळा करतात, पण पालकामध्ये खूप जीवनसत्व असतात. म्हणून आज आपण पालकाची भजी कशी तयार करावी हे पाहणार आहोत, जेणेकरून लहान मुलेही आवडीने खातील व त्यांच्या आहारात पालकाचा समावेश होईल. पालक भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य अशा प्रकारे आहे. पालकाची स्वच्छ धुवून घेतलेली पाने, अर्धी वाटी बेसन पीठ, एक चमचा हळद, एक चमचा जिरे, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा मीठ. चला आता आपण कुरकुरीत अशी पालकाची भजी बनवूया. सर्वप्रथम मी बेसन पिठामध्ये मीठ, हळद, लाल तिखट, जिरे व पाणी टाकून बॅटर बनवून घेणार आहे. बॅटर तयार झाल्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाल्यानंतर मी पालकची पाने बॅटरमध्ये बुडवून तळून घेणार आहे. तर सख्यांनो, सध्या हिवाळ्याचे दिवस आहे. सर्वांना थंडीमध्ये गरम गरम काहीतरी खावेसे वाटते. तसा पालक भजी हा एक पौष्टिक नाश्ता आहे. भजीला तांबूस रंग आल्यानंतर आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व पालकाची भजी तयार करून घेत आहे.
तर तयार झाली आहेत आपली लहानांना व मोठ्यांना आवडणारी पालकाची कुरकुरीत भजी. ही भजी आपण सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता. तर सगळ्यांनो, माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला कळवा आणि माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.